भोकरदन शहर आणि परिसरात गेल्या काही दिवसांपासून मटका जुगार, अवैध दारू विक्री, वाळूची चोरटी वाहतूक आणि बेकायदा वाहतूक या अवैध धंद्यांना अक्षरशः उधाण आले आहे. पोलीस प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. शहरात मटका जुगाराची दुकाने उघडपणे सुरू असून त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी संबंधितांना संरक्षण दिले जात असल्याची चर्चा नागरिकात जोरदार आहे. स्थानिक पोलीस आणि LCB पथकातील काही कर्मचाऱ्यांच्या संगनमतानेच हे धंदे सुरू असल्याचे बोलले जात आहे. सध्या शहरात सुमारे 7 ते 8 ठिकाणी मटका जुगाराचे अड्डे खुलेआम चालत आहे. शहरात अलीकडच्या काळात चोऱ्या, घरफोड्या, महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकवण्याच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. तरीही पोलिसांची हालचाल अत्यंत शिथिल आहे. शिवाय बेकायदा वाहतूक अवस्थेचा पूर्ण बोजवारा उघडलेला आहे. वाहतूक शाखेकडून केवळ कारवाईचा दिखावा केला जात असून दंड भरून याचे पुन्हा रस्त्यावर धावत.